आज आम्ही मातीची भांडी बनवालोय. खूप छान वाटतं मातीची भांडी बनवायला आणि खेळायला. हे बघा, हे आहे प्लेट, हे आहे छोटासा डब्बा आणि हे आहे छोटीशी कढई, भांडी आहेत थोडी आणि थोडे डब्बे आणि हे आहे कुकर आणि कढई आणि तवा आणि हे आहे खलबत्ता आणि हे आहे गॅस जे आता मी बनवत आहे
कशी नटत्यात बघा हो ही.
आणि टाकी कुठे आहे त्याची गॅसची?
आणि हे आहे टाकी, ती पण अर्धीवट झालेली आहे.
हम्म. किती मस्त झाल्यात बघा भांडी. तू काय करतेस? लाडू बघू, दाखव लाडू कसलाय.
मोतीचे
खायचा का तो?
आणि केक.
केक पण बनवलायस. सर तू काय बनवते दाखव.
मी पोलपाट
दाखव हातात मध्ये असं करून दाखव. आणि त्याचं लाटणं कुठे आहे?
त्याचं लाटणं आता बनव.
चल रेडी कर पटापट.
मम्मी केक नको या केक.
मजा वाटते ना ग खेळायला मातीत?
हो.
छान वाटतं ना? तुमची सुट्टी एन्जॉय करताय ना तुम्ही?
मम्मा केक दे. लाव, थोडं थोडंच लावून नाही करणार. ठीक लावते, थांब मी लावते.
दाखव केक, केक दाखव. त्याला काढ डब्यातून काढ साईडला.
नाही, नीम नीम
आईस्क्रीम आहे ते. मग काठी कुठे आहे त्याच्यामध्ये?
आता घेणार
स्वीट पण बनवला का तुम्ही खायला?
नाही, आता घेणार.
ते काय ग,
ते आहे पोलपाट.
कसं असतं दाखव.
थांब, चारी लागले.
इथे इथे ठेवून दाखव मला.
हे आहे त्याचे स्टँड.
हम्म, दाखव.
हे बघा.
ठेव ठेव आता चला.
आणि
हां ठेव आता खालती खालती ठेव सांग.
आता मी बनवत आहे लाटणं. हे झालं लाटणं.
व्हेरी गुड, मस्तच लाटणं छान झालंय बघ,
मी पेट पेट मी पेट
मस्तच.
हे पेट आहे.
हम्म, तू काय केलंय प्लेट?